हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय असा आहे का यूट्यूबने तर मला बरबादच केलं आहे, कारण माझ्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त येत नाहीत आणि घरचे म्हणतात नुसते व्हिडिओ टाकत असते तरी तुला कोण पा पाहत नाही, यूट्यूब बंद कर. तर खरंच ऑडियन्स तुम्हाला काय झालं यार, थोडी तरी मला माझे व्हिडिओ बघा ना. म्हणजे मला मी नवीन आहे आणि मी अजून दुसऱ्या कोणत्या ॲपवर पण नाही आहे जास्त, मी यूट्यूबलाच आहे, इन्स्टाला पण आहे मी. आणि मला वाटते मला माझे व्हिडिओ चालले पाहिजेत. यूट्यूब तर माझा व्हिडिओ व्हायरल करत नाही, काय माहिती यूट्यूबला माझ्याशी काय दुश्मनी आहे हे पण मला कळत नाही. यूट्यूब माझे व्हिडिओ का नाही पब्लिकमध्ये जाऊन देत. तर मला असं वाटते आता मी काहीतरी दुसरा बिझनेस करायला पाहिजे, जसं लोक करतात तसं. मी आता ठरवलं आहे मी एखादी वडापावची गाडी वगैरे लावते आणि मस्त वडापाव विकते, कारण मला वडापाव बनवता येतात आणि माझ्या हाताला पण टेस्ट आहे. तर आता मी ठरवते आहे, इथं जर आत्ता थोडी जागा पण आहे, ओटा वगैरे केलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथं. इथं मस्त हातगाडी लावते आणि लोक इथं बसायला, इ इथं मी हातगाडी लावली वडापावची तर लोक इथं बसून खातील आरामात. तर पाहू संध्याकाळी माझ्या नवऱ्याला विचारते मला वडापावची गाडी लावायची, आता मी बिझनेस करणार आहे. तर जर म्हटला हा विक ना वडापाव, तर नक्कीच मी वडापाव विकणार आहे, कारण कुठून तरी आपल्याला पैसे कमवायचे आहेत. तर आता आपण वडापावची गाडी लावणार आहे, तर पाहू आपल्याला किती धंदा होतोय. तर एक वडापाव गावामध्ये पंधरा रुपयाला असतो, आमच्या इथं इथं तरी पंधरा रुपयाला एक वडापाव आहे. आणि तसं आपण वडापाव पंधराला आहे तर आपण दहाला विकला तर गिऱ्हाईक आपल्याकडे येईलच. म्हणून आपण असा विचार करू का आपण काही दिवस गिऱ्हाईक येण्यासाठी पंधराचा वडापाव दहाला करायचा आणि गिऱ्हाईक आपल्याकडं यायला लागलं का मग काही दिवसांनी वडापावचा रेट डायरेक्ट पंधरा रुपये करून टाकायचा. तर तुम्हाला ही आयडिया माझी कशी वाटती आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ पहा, कारण मी खूप गरीब आहे आणि गरीब व्यक्तीचे व्हिडिओ पाहिले पाहिजेत यार. तर पा काल फरशी बसवली आहे आमच्या घरी, म्हणजे मी तुम्हाला म्हटले ना जे रूम आम्हाला भाड्याने द्यायचं आहे त्याची फरशी बसवली काल, सफेद कलरची.
इथं फरशी धुतली तर पाणी वगैरे जायला सुद्धा हे केलं आहे, पाईप लावला आहे छोटासा. हे बाहेर तरी पण अजून काम राहिले, याच्यामध्ये व्हाईट सिमेंट वगैरे भरायचं आहे. पुन्हा याची हे राहिली स्कार्टिंग राहिली लावायची. पुन्हा एक मांडणी बनवायची इथं एक. ही स्टाईल राहिली. परत नळाचं काम बाकी अजून. म्हणजे एक घर बनवण्यासाठी पण खूप कामं करावी लागतात, तेव्हा तेव्हा जाऊन ते घर पूर्ण होतं. आणि मेन म्हणजे आपल्याकडं पैसा पाहिजे. जर पैसा असेल तर तुम्ही काही पण करू शकता. बंगला बांधू शकता, बिल्डिंग बांधू शकता, रूम बांधून भाड्याने देऊ शकता. पण आम्ही पण काही पैसे गुंतवणूक केली होती. म्हणजे तुम्ही जव जेव्हा गुंतवणूक करताना भविष्यात ते तुम्हाला देत फायदेशीर ठरतं. म्हणजे आता माझ्या नवड्या नवऱ्याकडं काही सरकारी नोकरी नाही आहे आणि बिझनेस जसं जसं आपलं वय होईल तसं आपण बिझनेस धावपळ नाही होऊ शकत. आणि मग दुसरं काय करायचं म्हणून इन्व्हेस्टमेंट केलेली कामी येते. म्हणून आम्ही जी इन्व्हेस्टमेंट केली होती त्याच्यामध्ये हा रूम बांधलेला आहे. पुढं अजून दोन तीन रूम बांधायचे आणि भाड्याने देऊन टाकायचे, तर आपलं चालेल म्हणजे. तर आशा करते माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील.